नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. आजचा व्हिडिओ फक्त स्पेशल पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यासाठी आहे. मित्रांनो, मागील दोन ते तीन दिवसापासून या भागातील जे वातावरण बिघडलेलं आहे, गडचिरोलीच्या काही भागामध्ये तसेच गोंदियाच्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाने हजेरी लावली होती. मात्र आता यांच्या भागातील पावसाची माघार येत्या चोवीस तासामध्ये पूर्णपणे घेणार आहे. दिनांक चोवीस तारखेला सकाळी वातावरणामध्ये थोडासा फरक जाणवेल. म्हणजे जे यवतमाळ आहे या भागातलं वातावरण हळूहळू दुपारनंतर चोवीस तारखेला मोकळं होईल आणि सर्वसाह पूर्वपदावरती जी परिस्थिती आहे ही पंचवीस जानेवारीला पूर्णपणे क्लिअर होईल. यामध्ये धुक्याचा जोर कमी होईल, आभाळ तर दिसणारच नाही, अशा कंडिशन या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि जी कंडिशन आहे चोवीस तारखेला ती गडचिरोली जिल्ह्यातल्या बाँड्री लगतच्या भागाला अजूनही जाणवणार आहे. पण जो फरक आहे तो फरक मात्र तुम्हाला उद्याच चोवीस तारखेला सकाळपासून पाहायला मिळणार आहे. नांदेड असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया भाग वगैरे भाग आहे. या भागामध्ये मागच्या दोन दिवसामध्ये ढगाळ वातावरण चांगल्याच पद्धतीनं वाढलं होतं. काही ठिकाणी हलक्या देखील सरी पडलेल्या होत्या, पण याच्यातून सुटका पंचवीस तारखेला पूर्णपणे क्लिअर होणार आहे. आणि विशेष म्हणजे जे तेलंगणा आहे, झारखंड आहे, या भागातीलही वातावरण आता पूर्णपणे क्लिअर व्हायला सुरुवात देखील होईल. आणि झारखंड, तेलंगणा या भागातलं वातावरण सव्वीस सॉरी सव्वीस तारखेला किंवा सत्तावीस तारखेला पूर्णतः क्लिअर होऊन जाईल. विशेषतः सव्वीस तारखेलाच हे वातावरण क्लिअर झालं आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, हाच शॉर्टकट व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत पाठवत आहे, तर बऱ्याच शेतकऱ्यांनी हा शेअर देखील करावा. धन्यवाद.